मस्त ना? आलेलो आहोत airport ला आणि त्याच्यामुळेच आजचा मी vlog करत आहे. तर सगळ्यात आधी मला सांगा, तुम्ही सगळे कसे आहात? मजेत आहात ना सगळे? तर मी चाललेली आहे हैदराबादला. तर हेच सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग सगळी प्रोसेस झालेली आहे आणि आता आम्ही थोडा airport फिरतोय आणि मग त्याच्यानंतर मग जाऊ आम्ही flightने. तर चला मग स्टे. बुक स्टॉल इकडे मस्त आहे. खाली बुक्स वगैरे, भरपूर प्रकारचे चॉकलेट्स आणि शॉपिंग करण्यासाठी खूप छान आहे. मस्त मॉलसारखं वाटतंय मस्त. चला पुढे जाऊयात. फिरते मी सध्या, अजून थोडा टाईम आहे त्याच्यामुळे. बघा, आता आहे ना इकडून मस्त व्ह्यू बघा, किती सुंदर आहे. हे बघा तिकडे, इकडे बघा फ्लाईट्स. पाठीमागे बघा किती छान वाटतंय. Hello, good evening everyone. Just Hyderabad airport ला पोहोचलो आहे आणि खूप मस्त प्रवास झाला. कसं वाटलं सोनू तुला?
छान.
तुला थंडी वाजत होती का? हां, खूप मस्त वाटलं. खूप छान प्रवास झाला. ॲक्च्युली पहिल्यांदा तरी थोडा त्रास झाला होता, म्हणजे कान दुखत होते आणि थोडं गरगरत होतं, फर्स्ट टाईम होता म्हणून. पण आता ह्यावेळेस असा काही त्रास नाही झाला, खूप छान वाटलं. आणि आम्हाला तिकडे स्नॅक पण दिला होता, आम्ही तो स्नॅक पण घेतला. तर खूप मस्त flight होती, मला आवडली. एअर इंडियाची flight होती और मज्जा आली एकदम. आणि एक तासामध्ये आम्ही पोचलो. बघून घ्या. अरे खूप थंडी वाजते. सोनू, थंडी वाजते का? फुल AC. खूप थंडी वाजते. चला आता बाहेर निघतोय आणि बाहेर निघाल्यावरती बघू इथून किती लांब डिस्टन्सवर हॉटेल आहे आमचं आणि मग पुढे मग हैदराबाद. स्टे ट्यून, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. आवडला तर लाईक करा, काय विचारायचं असेल तर कमेंट करा. चला मग भेटू थोड्या वेळाने. बाय. जस्ट हॉटेलमध्ये पोचलेलो आहे आणि खूप मस्त हॉटेल आहे. व्ह्यू बघा थोडासा, मस्त हॉटेल आहे. उद्या आपण व्यवस्थित बघूया. हा, हे बघा किती मस्त रूम आहे ना. <laughs> आद्विका गाण करेल त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच दाखवून देते. तर खूप छान असा रूम आहे, मस्त मोठा आहे भरपूर. कसं आहे का सोनू? हिला राग आला, हिने बॉटल्स फेकून दिला इकडे. तिला बॅग आवडली होती एक तिथे airportला, पण ती आम्ही तिला घेऊन दिली नाही, त्याच्यामुळे तिला राग आला, त्याच्यामुळे तिने बॉटल्स फेकले. काय का, कसं आहे रूम सोनू, आवडला तुला? ती आता रागावली. रूम टूर झालेला आहे, आता फ्रेश होतो. 8:30 वाजलेले आहेत, तर सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होतं, त्या 8:30ला येऊन थांबलेलं आहे. आता फ्रेश होणार, जेवण वगैरे करणार आणि मग उद्या बाहेर फिरायला जाणार. तर मग कसा वाटला आजचा vlog मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye.